मेडशी येथे दीड लाखाच्या खंडणी प्रकरणी सहा जणांवर गुन्हा दाखल. मालेगाव तालुक्यातील मेडशी बायपास येथे घडली घटना. प्राप्त माहितीनुसार नांदेड येथून म्हैस जातीचे बछडे अर्धापूर येथे घेऊन जात असलेल्या कंटेनर मेडशी बायपासजवळ चार चाकी बोलेरो क्रमांक एम एच तीस बी एल चौऱ्याण्णव डबल झिरो या गाडीत बसलेल्या पाच ते सहा आरोपींनी खंडणी स्वरूपात एक लाख पासष्ट हजार रुपये उकळल्याची घ तक्रार मालेगाव पोलीस स्टेशनला आरोपी इंद्रजित गावंडे व इतर पाच जणांविरुद्ध दिली आहे. सविस्तर मेडशी बायपास मार्गावर घडलेल्या घटनेसंदर्भात कंटेनर किनर सुफिया जान अहमद कुरेशी, राहणार धोसीघान मोहला, तालुका जिल्हा नागपत, उत्तर प्रदेश दिलेल्या फिर्यादीत चालक इर्शाद उर्फ लुलू इसाक, दुसरा दानिश इलियास कुरेशी यांना ट्रक थांबवून ह्या रस्त्याने वाहतूक करावयाची असल्यास आम्हाला पैसे द्यावे लागतील अशी बतावणी करून एक लाख पासष्ट हजाराचा चुना लावून आरोपी फरार झाले. दिलेल्या फिर्यादीवरून ठाणेदार राजेश खेरडे यांच्या मार्गदर्शनात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास ठाणेदार पोलीस उपनिरीक्षक रवी साहेबेवार करीत आहेत. प्रतिनिधी विठ्ठल बाग.